RTE हा शिक्षणाचा हक्क कायदा आहे. या कायद्यांतर्गत पाल्याला शाळेत प्रवेश घेता येतो. यामध्ये खोटी माहिती दिल्याअंतर्गत 18 पालकांवर कारवाई करण्यात आली आहे. शिक्षण विभागाकडून पुण्यामध्ये ही कारवाई झाली असून बावधन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे नोंदवले आहेत. हा प्रकार जानेवारी 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत माताळवाडी भोगाव येथे घटना घडली. आरोपी पालकांनी त्यांच्या पाल्यांना RTEमधील प्रवेश घेण्यासाठी खोटा रहिवासी पुरावा सादर केल्याची माहिती समोर आली आहे. शिक्षण विभागाने केलेल्या छाननीमध्ये हा प्रकार उघडकीस आला आहे. त्यानंतर शिक्षण विभागाकडून संबंधित पालकांवर खोटी माहिती दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बावधन पोलीस अधिक तपास करीत आहेत. RTE म्हणजे शिक्षणाचा अधिकार, राईट्स ऑफ एज्युकेशन हा कायदा आहे. हा कायदा 4 ऑगस्ट 2009मध्ये भारतीय संसदेने पारित केला होता. हा कायदा पालकांना मोफत आणि अनिवार्य शिक्षण मिळण्याची हमी दिली जाते. या अंतर्गत अनेक मान्यवर आणि मोठ्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण दिले जाते. हा कायदा भारतीय संविधानाच्या कलम 21A अंतर्गत लागू करण्यात आला. या कायद्यानुसार 6 ते 14 वयोगटातील मुलांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण मिळते. तसेच वंचित गटातील आणि कमकुवत घटकातील 25% मुलांना इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश दिला जातो. तसेच कोणत्याही मुलाला कोणत्याही प्रकारचे शुल्क किंवा खर्च देण्यास जबाबदार असणार नाही. या कायद्यानुसार सरकार सर्व शाळांना आर्थिक सहाय्य देत आहे. RTE या कायद्याचे फायदे म्हणजे या कायद्यामुळे मुलांना मोफत शिक्षण मिळते. या कायद्यामुळे मुलांना शाळेचा पोशाख, वाहतूक इत्यादी सुविधा मिळतात. तसेच मुलांचे करिअर घडवता येते. Prashant Kamble, Agrani News, Vita.